हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी मितेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी आणि त्याच्यातच ती म्हणजे आहे आपली अंगारकी. म्हणजे ज्यावेळी मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस अंगारक योग तयार होतो आणि अंगारकी चतुर्थी त्या दिवसाला म्हटलं जातं. तर अगदी त्याचप्रमाणे आज आहे आपली अंगारकी चतुर्थी. तर सकाळी सकाळी लवकरच सर्व गोष्टी पटापटा उरकवायला सुरुवात केली होती. ती म्हणजे छान देवपूजा पहिली केली. देवपूजा करण्याच्या आधी देव पहिले तर एकतर स्वच्छ लखलखवून घेतले, म्हणजे स्वच्छ करून घ्यायचे देव. जर तुम्ही आता गुरुवारी पण देव तसे साफ केले होते, पण तरी पण म्हटलं आज अंगारकी आहे, वर्षातली पहिली अंगारकी आहे, तर आपण छान देव उजळून घेऊ. आणि ही अंगारकी संकष्टी चतुर्थी जी असते ना, ती माझ्या मते 6-6 महिन्यांनी येत असते. तर आता जशी ती पहिल्याच वर्षी, म्हणजे आता पहिल्याच वर्षी म्हणण्यापेक्षा वर्षाच्या पहिल्याच महिन्याला आली आहे, तर आपण त्याची छान अशी मस्त आजची पूजा करू असा विचार माझ्या डोक्यात आला. तर सुरुवातच जी देवपूजेने झाली आणि पूजेला जी जी भांडी लागणार होती ती ती सर्व घासून स्वच्छ केली. एक्स्ट्राचीच काहीशी जरी स्वच्छ करून ठेवली आहेत काय काय, म्हणजे दोन्ही तामणं मी घेतली आहेत आणि काय काय जी एक्स्ट्राची लागणार होती तीसुद्धा भांडी करून ठेवली आहेत, म्हणजे स्वच्छ धुवून घेतली आहेत, जेणेकरून जेव्हा मी पूजेला बसणार आहे तर तेव्हा मला वाटलं की हे भांडं मला इथे वापरायचं आहे किंवा हे तिकडे मला इकडे घ्यायचं आहे, तर त्यावेळेस मला ते वापरता येईल. तर आता स्वच्छ देवही स्वच्छ करून घेतले होते. त्याच्यासोबतच मग आता भांडी स्वच्छ घासून लखलखवून घेतली आणि त्यांनासुद्धा स्वच्छ एका कपड्याने पुसून घेतलं, म्हणजे नंतर त्यांना परत डाग ते दिसणार नाहीत. आणि मग आपल्याला ते पुन्हा एकदा फॅनखालती छान वाळवले ना की पूर्ण मस्त छान वाळतात आणि मग त्यांच्यावरती पुन्हा डाग वगैरे जे काही असतं तो काही राहत नाही. तर बघा छान सर्व जी भांडी आहेत जी पूजेला लागणार आहेत तर ती सर्व स्वच्छ केली. त्याच्यानंतर समयांबद्दल पण मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं. तर ह्या समया ज्या आहेत ना ह्या पूर्ण पितळाच्या आहेत आणि खूप जड आहेत. तर एक दिवस मी तुम्हाला दाखवेन. पण दिव्यांचं कलेक्शनमध्ये एक छान असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे, तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा. त्याच्यानंतर मग आजची देवपूजा बघा, आजची देवपूजा खूप सुंदर आणि मस्त झाली होती. आज अनायसे मला छान गुलाबाची फुलंसुद्धा मिळाली होती. तर पूजा पण खूप सुंदर झाली बघा. स्वामी महाराज बघा आणि गणपती बाप्पा बघा. गणपती बाप्पांची मी साधीच देवघरात पूजा केली आहे, कारण नंतर मी खालती त्यांची वेगळी स्पेशल अशी मांडणी करणार आहे. तर म्हणून मी साधीच देवघरात त्यांची पूजा केली. पण कशी झाली आपल्या सर्व देवी देवतांची पूजा, ते म्हणजे आपल्या स्वामी महाराजांची, आपल्या कुलदेवताची आणि कुलदेवीची. तर देवपूजा सर्व करून घेतली आणि त्याच्यानंतर उंबरठा पूजन करून घेतलं आणि मग फायनली आपल्या ह्या पूजेकडे मग मी वळलो, कारण पूजेला खूप उशीर होणार होता. उशीर होणार होता म्हणजे पूजेला मला खूप उशीर झालाच होता. तर म्हणजे 12 वाजताच्या आसपास मी ही पूजा मांडायला बसलो. त्याच्या आधी माझी देव घासण्यापर्यंत सगळ्याला त्याला खूप वेळ गेला. तर पूजेची तयारी करून ठेवली होती, म्हणजे पूजा मांडायला बरं पडेल, म्हणजे पंचामृतापासून सर्व गोष्टी छान जवळपास करून ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर आता पूजा मांडतोय. तर अंगारकी चतुर्थीची पूजा तुम्ही तुमच्या देवघरात म्हणजे साध्या पद्धतीने सुद्धा करू शकता. पण म्हटलं मी दरवेळेस तशीच करतो, तर यावेळेस मी खालती मांडणी करून करतोय, तर म्हणून मी अशा प्रकारे आता मांडणी करतोय. तर बघा छान स्वस्तिक काढतोय. आता स्वस्तिक पण छान लाल रंगाने काढले, कारण बाप्पाला, आपल्या गणेशाला खूप छान असा लाल रंग खूप प्रिय असतो, तर म्हणून मी लाल रंगाने स्वस्तिक काढतोय. आता तुम्ही बरेच मला म्हणाल की लाल रंगाचे स्वस्तिक काढले तरी हळदी कुंकू का अर्पण केलं, का आपण सफेद रांगोळीने काढतो म्हणून आपल्याला हळदी कुंकू अर्पण करावं लागतं? तर असं नाही आहे. जेव्हा तुम्ही पाटाखालची जेव्हा तुम्ही रांगोळी काढता तर त्याच्या खालती हळदी कुंकू आणि अक्षता हे ठेवायचीच असतात. त्याच्यानंतर दुसरा एक रूल आपल्या पूजेमध्ये, जेव्हा आपण समया किंवा दिवे ठेवतो तर मेन म्हणजे जे मुख्य दिवे असतात, आता माझे मुख्य हे समयाच आहेत, तर म्हणून मी ते तशा प्रकारे लावतो. तर त्यांच्या खालती आपल्याला एक एक नागवेलीचं पान ठेवायचं आहे, अर्थात आपलं जे खाऊचं पान असतं विड्याचं, तर ते आपल्याला एक एक पान त्याच्या खालती ठेवायचं आहे. जोड नाही ठेवला तरी चालेल, पण एक एक पान तरी त्याच्या खालती आपल्या समईंच्या खालती आपल्याला ठेवायचं आहे. आणि समईंची छान पूजा करायची आहे, दोन्ही समयांची पूजा करायची, म्हणजे जेवढे तुम्ही दिवे लावले त्यांची छान पूजन करायचं आणि मग आपण आपल्या पुढच्या मांडणीला, पुढच्या पूजेला आपण सुरुवात करायची. तर छान असा लाल वस्त्र घातला आहे आणि हा जो फोटो आहे ना, हा फोटो खूप भारी आहे, मला खूप आवडतो.
आपल्या जे लालबागचा राजा आहे ना त्याचा तो फोटो आहे चेहऱ्याचा आणि खूप सुंदर तो फोटो आहे. तर माझ्याकडे तो होता आणि तो असा एका साईडला पडून राहण्यापेक्षा किंवा असा तो बंद राहण्यापेक्षा त्याचं अशा दिवशी छान पूजनही होईल, तर म्हणून आज मी त्याचं पूजन करणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे फोटोची कधीही प्राणप्रतिष्ठापना होत नाही, तर म्हणून मग मी तो फोटो घेतला आहे, कारण नंतर मग मी पुन्हा तो पॅक करून ठेवून देणार आहे, म्हणजे पुढच्या वेळेस कधी पूजा असेल तर त्यावेळेस मला तो वापरता येईल. तर आता अभिषेकाची माझी तयारी सुरू आहे. तर फोटो मांडला आहे, सर्व गोष्टी करतो आहे आणि त्याच्यानंतर मग आता मी हळूहळू तुमच्या सर्वांसोबत ज्या ज्या काही गोष्टी आहेत ना तर तशा मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर आता सर्वप्रथम छान अशी मस्त अगरबत्ती लावून घेतो आहे. लवकरच आता ना एक अगरबत्तीचा मी तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करणार आहे की ज्याच्यामध्ये मी आता सध्या माझ्याकडे खूप सुंदर सुंदर आणि मस्त मस्त अशा अगरबत्त्या आलेल्या आहेत, तर त्याच मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. लवकरच तो व्हिडिओ येईल तुमच्यापर्यंत. तर बघा आता ही माझी गणेशाची मूर्ती आहे, तर ही पूर्णपणे पंचधातूची मूर्ती आहे आणि भरीव मूर्ती आहे माझी ही जी मूर्ती आहे ती. तर आता मी छान अभिषेकाची सुरुवात करतोय. तर अभिषेकाच्या आधी मी छान अशी अगरबत्ती लावून घेतली. त्याचं कारण ते म्हणजे छान पॉझिटिव्हिटीमध्ये आणखीन आपल्याला पूजा करता येते. सुगंध अप्रतिम आहे अगरबत्तींचा. मी तुमच्या सर्वांसोबत नक्की हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर आता सर्वप्रथम छान गणेशावरती पाण्याने अभिषेक करायचा. तुम्ही 5, 11, 7, 6, 3, 2, 1 अशा रीतीने पाणी अर्पण पहिलं करायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही पाणी अर्पण करा. त्याच्यानंतर मी छान पहिलं पाणी अर्पण केलं. त्याच्यानंतर मग आता मी पंचामृताचा अभिषेक करतो आहे गणेशावरती.
त्याच्यानंतर मग गणपती बाप्पावर छान असा मस्त अर्थात श्री गणेशावरती अभिषेक करून झाला आणि पुढच्या पूजेची मी मांडणीला सुरुवात केली आहे. तर मी कशी करतो मांडणी ते तुम्हाला रीतसर सांगतो. अशी सेम पूजा तुम्ही आपल्या महिन्याला जी संकष्टी चतुर्थी येते ना त्यालासुद्धा करू शकता. तर सुरुवात आपण पाटाखालच्या स्वस्तिकाने केली. पाट ठेवायचा, त्यावर लाल रंगाचं वस्त्र अर्पण करायचं. त्याच्यात तुमच्याकडे गणेशाचा फोटो असेल तर तुम्ही फोटो ठेवू शकता, नसेल तरी मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, फोटो असेल तर फोटो ठेवा. आता दोन्ही असेल तर तुम्ही दोन्हीसुद्धा ठेवू शकता. त्याच्यानंतर 2 नागवेलीची पानं घ्यायची, त्याच्यावरती तांदळाचं आसन करायचं म्हणजे तांदूळ ठेवायचे, त्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या आणि त्याच्यावरती अशा प्रकारे अभिषेक केलेली आपली गणेशाची मूर्ती स्थापन करायची. स्थापन केल्याच्यानंतर त्याला केवड्याचं अत्तर लावायचं. अशा प्रकारे कापसाचं 21 पानांचं पान आपण किंवा 21 पानांचं माळ त्याला अर्पण करायची. तर मी पण ही 21 पानांची जी माळ आहे तर ती अर्पण केली आहे. त्याच्यानंतर अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि तुमच्याकडे जे काही लाल रंगाचं सुंदर असं मस्त फूल असेल तुम्ही ते अर्पण करा. माझ्याकडे आता छान गुलाबाची फुलं होती तर मी आज गुलाब मस्त घेऊन आलो होतो बाप्पाला अर्पण करण्यासाठी. तर म्हणून छान बघा हे गुलाबाचं फूल होतं, खूप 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 सुंदर आहे. त्याच्यानंतर हे आपलं श्रीनिवासचं केवडा अत्तर ते अर्पण केलं. म्हणजे सगळीकडे लावायचं, जिथे जिथे बाप्पा आहे ना त्या त्या ठिकाणी सगळीकडे आपण छान फुलं म्हणजे ते सुगंध आहे ना तो दरवळला पाहिजे केवड्याचा. त्याच्यानंतर गणेशाला फूल अर्पण केलं. त्याच्यानंतर सगळ्यात आवडती गणपती बाप्पाची ती म्हणजे दुर्वा. गणेशाला दुर्वा खूप प्रिय आहेत, तर गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायच्या आणि हे सर्व करताना ओम गं गणपतये नमःचा जप करायचा. त्याच्यानंतर गणपती बाप्पाची इथे छोटीशी थोडक्यात सजावट केली. आणि आज जास्त महत्त्वाचं आहे म्हणजे गणेशपूजनही महत्त्वाचं आहेच, पण त्याहूनही महत्त्वाचं आज आहे चंद्रपूजन. चंद्राला आजच्या दिवशी खूप मान असतो. तर आपण संध्याकाळी तर पूजा करणंच, पण प्रत्यक्षरित्या आपल्या पूजा करता येत नाही, तर म्हणून आपण साईडला एका साईडला अशा चंद्र आपल्याला तयार करायचा आहे. तर ते म्हणजे छान तांदळाच्या सहाय्याने मी चंद्र तयार करतो आहे. तर छान असे तांदूळ घ्यायचे, त्याला असं मुठीने ते ठेवायचे आणि त्याला छान असा गोलाकार आकार द्यायचा आणि मग त्याच्यावरती हळद, कुंकू, चंदन अर्पण करायचं आणि त्याला फूल अर्पण करायचं. म्हणजे त्याला चंद्राचं एक प्रतिमात्मक रूप द्यायचं आणि आपण त्याची पूजा करायची. कारण आजचा चंद्रोदय जो आहे तो माझ्या मते 9च्या नंतरच्याच आहे. मी तुम्हाला सांगतो आजचा चंद्रोदय नक्की कितीचा आहे. तर आजचा जो चंद्रोदय आहे तो 9 वाजून 22 मिनिटाचा आहे. तर ह्या वेळेला आपण पुन्हा एकदा आपण हे जे बाप्पासमोर जे चंद्राचं प्रतिकात्मक रूप तयार केले तांदळाचं, तर त्याचंसुद्धा आपण पूजन करायचं आहे. आणि आतासुद्धा मी याचं पूजन केलेलं आहे. तर ते झालं. त्याच्यानंतर आज सगळ्यात मोठा महाप्रसाद किंवा महामान आहे तो म्हणजे नैवेद्यामध्ये ह्या गुळ खोबरं वाटीचा, तर त्याचा नैवेद्य आपण बाप्पाला अर्पण करायचा आहे. आणि त्याच्याहूनही महत्त्वाचं ते म्हणजे आपण मोदक बनवणारच आहोत, तर त्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तर अशी छान साधी सोपी पटकन माझी पूजा झालेली आहे. समर्थ. तर तुम्हाला सर्वांना वर्षातल्या पहिल्या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. बाप्पा तुमच्या सर्वांच्या आयुष्यात नेहमी सुख, शांती, धन, ऐश्वर, आरोग्य, वैभव, आनंद आणि समाधान हे बाप्पा तुमच्या सर्वांच्या आयुष्यात लावो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आजची आपली सुंदर आणि मस्त आजची पूजा झाली आहे. मी पहिला विचार केला होता की देवघरातच मी पूजा मांडेन किंवा सर्व गोष्टी करेन, पण म्हणजे नेहमीप्रमाणे आता एवढी वर्ष जेव्हा अंगारका आपली आली, अंगारकी संकष्टी चतुर्थी आली, तर मी देवघरातच पूजा करायचो, वेगळी अशी कधी मांडली नव्हती पूजा. तर आज माझ्या डोक्यात विचार आला की आज आपण यावर्षी थोडी वेगळी पूजा करू, खालती मांडू, छान सर्व करू. कारण बाप्पाने आता एवढ्या सर्व वस्तू गोष्टी आपल्याला दिल्या आहेत, छान आशीर्वाद दिलाय, बुद्धी दिली आहे, सर्व गोष्टी बाप्पाने दिल्या, तर त्याच्यासाठी आपण छोटासा वेळ नाही काढू शकत किंवा त्याच्यासाठी आपण छोटीशी जागा अशी बाजूला नाही करू शकत का?
तर म्हणून अशी छान आज आपली बाप्पाची पूजा झाली. आजची फुलं वगैरे पण खूप सुंदर मला मिळाली, खास करून गुलाबाची फुलं आज मला मिळाली, म्हणून खूप छान अशी आजची आपली पूजा झाली आहे. तर आता संध्याकाळी मी आरती घेणार आहे, कारण आता खूप उशीर झालाय, 1 वाजलाय. म्हणजे देव घासेपर्यंत, देवांची पूजा करेपर्यंत, देव स्वच्छ करेपर्यंत खूप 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 उशीर झाला. आणि आता अवतारावर पण असे जाऊ नका, कारण जेवढं सर्व गोष्टी होत्या तर त्याच्यातनं मला वेळच नाही मिळाला स्वतःसाठी. तर पण पूजा आपली कशी झाली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पूजा खरंच खूप सुंदर झाली आहे आणि अशी नजरच हटत नाही. आणि त्या फोटोबद्दलची एक खास अशी गोष्ट मी तुम्हाला शेअर करतो. मागाशी सुद्धा सांगितलंच असेल, पण पुन्हा एकदा सांगतो की तो जो फोटो आहे ना, तो माझ्याकडे अनपेक्षित घरी आलाय. तो अनपेक्षित म्हणण्यापेक्षा तो म्हणजे एक आहे ना, एक आजी आहे, तर त्यांच्याकडे छान असा गणपती बाप्पा आहे. तर त्यांचा त्या गणपती बाप्पाचा म्हणजे त्यांनी माझ्या मते कधीतरी आणला होता, 18 जानेवारीला कधीतरी घरी आणला होता त्या गणपती बाप्पाला. खूप क्युटी क्युटी गणपती बाप्पा आहे. तर आहे ना, त्याचा ते लोक बर्थडे ज्या दिवशी त्याला घरी आणलं त्या दिवशी ते लोक त्यांचा बर्थडे करतात. तर त्या बर्थडेला, त्या गणपती बाप्पाच्या बर्थडेच्या दिवशी, म्हणजे आपली जयंती नव्हे, 18 जानेवारी का एक्झॅक्टली मला तारीख माहिती नाही, 18 की 26 आहे काहीतरी माझ्या मते, 26 जानेवारी माझ्या मते. तर त्या दिवशी त्यांनी त्या गणपती बाप्पाला घरी आणलं होतं. आणि त्या दिवसापासून ते लोक छान लहान मुलांना जेवू घालतात त्या दिवशी. त्याच्यानंतर मग त्या बाप्पाचा बर्थडे करतात, बर्थडे सेलिब्रेशन असतं. तर त्यावेळेस त्यांनी हे फोटोज रिटर्न गिफ्ट म्हणून वाटले होते, म्हणजे सर्वांना दिले होते की प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा जाईल. तसे प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा असतातच, पण हे आहेत आपले लालबागचे राजा. <laughs> तर त्यांचा तो फोटो आहे. तर विचार केला की असाच तो पडून आहे एका बाजूला किंवा सर्व देवांच्या फोटो सोबतच तो राहिलाय. तर म्हणजे आपल्या घरात जर देव आहे, स्वतःहून तो आपल्या घरी जर आलाय, तर आपण त्याची पूजा का नाही करावी? तर म्हणून मग मी आज म्हटले की आज पूजा आहे, अंगारकी आहे वर्षातल्या पहिली, तर म्हणून मी तो फोटो मांडलाय. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे कधी फोटोची प्राणप्रतिष्ठा होत नाही, मेन म्हणजे मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होते. तर म्हणून मूर्ती सुद्धा माझ्या देवघरातली जी पंचधातूची आहे पूर्ण, तर ती मग मी मूर्ती ठेवली. तर असा आजचा आपला व्हिडिओ होता. तर आजचा महानैवेद्य तो म्हणजे गूळ खोबरं वाटीचा एकदम महत्वाचा नैवेद्य असतो. मी आज दूध नाही ठेवलं तरी चालेल, आज महत्वाचा नैवेद्य हा गूळ आणि खोबऱ्या वाटीचाच आहे. आणि रात्री त्याहूनही महाप्रसाद तो म्हणजे आपला जो मोदक जे आपण बनवणार आहोत, तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. तर तुम्ही उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. तर आजचा हा व्हिडिओ आलाय, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांसोबत मी मोदक वगैरे नैवेद्य कसा दाखवला, आरती वगैरे त्या सर्व गोष्टी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.